बघा, एका गॅरेगारामुळं किती नुकसान झालं घराचं. पहिल्यांदा बापू पडला आजारी, आता गुडा पडली आजारी. कुठनं पैसा घालवायचा? ह्या माणसासनी थोडी सकट अक्कल नाही. काय करायचं नेमकं सांगा तुम्ही. आ मी म्हणतो ती गार गार देऊ नका व गॅरेगार देऊ नका, कशाला देताय तुम्ही? आजारी पडतेली लेकरं. आ ते गारेगारवाला येतयच, त्याचा फायदा होतोय म्हणून. आ ह्यांची काय घ्यायची गरज आहे का? माझ्या नाकाव टिचून दोन दोन देते ती, तीन तीन देते ती, आणि स्वतः बी खाते ती. हा बायकोला चोकोबार कुल्फी आव देऊ द्या, मला काय घेणं देणं नाही, पण लेकरच नाही बी द्यायचं ना मग ते चोकोबार कुल्फी. ह्यांनी गॅरे गॅरे पाच पाच वाली दिली, स्वतःच्या बायकोला कुल्फी चोकोबार. हा असं का बरं करते ती? केलं ते केलं, पण आता पैसा गेला की मुलूकभर गेला. हा काल पोराला तीन सलाईन लावली वाटते, मला सांगितली सगळं नाही ती पोराला विचारलं तर ती ती म्हणतोय, तीन म्हणतोय पोरग. काय करायचं? हा औषध पाजली तेवढी म्या एकदा रातची, तर सकाळची उठून लगेच ये बापू बापू ये, मी माया करेल म्हणून लगेच बोलवून घेतेय, काय सॉंग करतेय. आ त्यासनी वाटतंय तिला गाडी फिराय पाहिजे व मेन म्हणजे. हा कशी गेली पळतच पोरं घेऊन दवाखान्यात. मला वाटत नाही का मला जावं, घरी नेट लागतंय, काम लागतंय म्हणून पळाय सुटायचं. मला तर का घेणं देणं, कर काम नाही तर बस तशीच बोंबलत. तू दररोजच पळायची गावात नाही, आटपाडी दिगंजी करायची. मी काम कराय मोकळी आहे का इथं? आ आणि अजून म्हणते काम करत नाही. आ अगं बाहेरच्यांना का माहिती, माझ्या माहिती तर जीवाला माहिती की मी काम करते का नाही करते. तुम्ही तिघ किती बी बॉम्ब आणला तरी. आ अगं खायापुरतं तर काम करत असेल की, नसतं मी काम केलं तर तुम्ही घरात टिकून घेतलं असतं का मला? हा खरंय सांगा तुम्ही. हे माणसं निस्ती निस्ती टकुरी पल्ल्यावर करते ती. मी ह्यासनी गारेगार देऊ नका. पाच रुपयाच्या गारेगारानं किती पाचशे रुपये घालवला आता, पाचशेच्या वरच. हा थोडा पैसा लागला का सांगा बरं? पोराला काल गेलं तवर आज पुरीला गेलं तवर अजून त्या पोराची तापच निवण आहे. हा काय सलाईन काय तोंडाची येते का? बायकोला घातलं दहा हजार, आता पोरासनी गेलं दोन तीन हजार, त्या अनुला गेलं हजार दीड हजार. पैसा आणायचा तर कुठनं? पैसा नाही नाही म्हणते ती, आणि दवाखान्याला जातोय कुठनं व पैसा मग? आ मला फुलं घ्यायची तेव्हा म्हणली पैसा नाही, हिला पैसा आला की हिला वायपट घालू वाटतोय. मग तुम्ही आता वायपट घालत नाही लेकरं काय ही करायची ती का? पण तुमच्यापाशी पैसा कुठनं आला मग? हा पैसा नाही पैसा नाही करत होता तुम्ही, मग आला नेमका पैसा कुठनं सांगा की तुम्ही.
हा खोटं बोलताय नुसतं, पैसा नाही. हा हे करू काय, हा कामाला जाऊ काय, रोजगाराला जाऊ काय, मग येतोय नेमका पैसा कुठनं? दोघाच्या बी किस भरले तर मोबल भरले ते, म्हणून हाय पैसा ह्यांच्याकड. मला अडाण्याला म्हणते ती, हा ह्याला का कळतंय पैसा नाही म्हणले की गप बसतय. पण माझ्या टकुरीत तुम्हाला किती बी वा ही दिसली पण टकूर माझं लय चालतंय. काय करायचंय, गप बसायचंय आपलं मर्जीनं. हा काय करायचं अजून? काय मेंढराच्या कोकऱ्याचा विषय काढते ती अजून. मी हिडीव बघितला काय गप बसली. आज शनिवार आहे, आज काय गेली नाही ती, ती मी पोरगी आजारी आहे म्हणून गेली नाही ती, नाही पळाली असती. पण मी बघितलं असतं, मी काय जाऊन दिलं नसतं. कारण इथं कोकरी आणून काम कोण करायचं? तुम्ही पळायचा, बायको पळायची, मग काम कोण करायचं इथं? पंधरा पंधरा दिवस राहायचं, चार चार दिवस राहायचं, दिगंजी आटपाडी जायचं दररोज, इथं कोण काम करायचं? आ म्हणताय तर मी काम करत नाही, मग कोण भावासाठी आणताय बी? आ मेंढरानं परपंच वाढतो का? टकुरी पडलेली माणसं निसती मेंढरानं परपंच तू एका कोकऱ्यानं, त्या कोकऱ्याला घालवायचं दहा हजार आणि त्याच्याकडून मिळायचं वीस हजार. असं त्याला दहा वर्ष लागतील तेव्हा वीस हजार मिळतील. काय माणसं कुठला विचार घेतील आणि कुठला नाही हे काहीच कळत नाही मला नेमकं. आ ही फुलं आणली कुठं काय झालं तर ही करा येतंय ना. आ मोडा येतय, पैसा घ्यायला येतोय. एवढंच कोकर दोन रुपयाचं आणायचं, दहा रुपयाचं आणि दोन रुपयाला विकायचं, परवडतंय का आपल्याला? आ काय कुकरी कुकरी करते ती. अव त्या मेंढरासनी लय लागतं खायला, आणि इथं कोण काम करणार नाही. तुम्ही माझ्या जीवावर तर काय आणणार का कुकरी सांगित नाही म्हणचाल. कोण काम कराय मोकळं नाही. तुम्ही फिरायचा, बायको फिरायची, आणि भाव तुमचा नावानं माझ्या ब- हे करायचा, बोंबलत बसायचा. कोण काम कराय मोकळं? मी तर काम करत नाही, शाप काम करत नाही. हाय तेवढी जनावर आपली बघणार. ते कोकऱ्याला काय हो का नाही हो. आणि मेन म्हणजे कोकरीच आण नका तुम्ही. का करायचंय? हाय ते काय कमी येते का खंडवा? हीच तुम्हाला बघणं होईना, करणं होईना. हा जाताय दिगंजी आटपाडी सारखं, हा गावाला फिरताय, मग हे कोण करायचं? ही तुम्हाला करणं होईना. आ आणि कुकरी आणून का करायचं तिथं? फाडायचे ती का? आ थोडं लागतंय त्यासनी खायला वे. अहो रात्र दिवस त्यासनी खाया घातलं तरी कमीच पडतं. बघते की मी शेजार पाजाऱ्याचं, मला डोळा इथं मस्त चार चार दिले देवा देवानं.
अशी करतीयन तशी करतीयन, हिला लेकराची काळजी नाही. तुम्हाला किती लेकराची काळजी आहे, जनावराची काळजी आहे, परपंचाची काळजी आहे, मला माहिती आहे की. आवाज दवाखान्यात गेली तर सकाळी आठ नऊ ला दहा ला गेली की माणसं रा- रात्र सात आठ वाजता येते ते. काय ह्या दोघा नवरा बायकोनं तर घरच पाक पाकच हे केलं, येडच केलं. या काडीचं काम नगू, धंदा नगू, काय नगू. भाऊ बी म्हणतोय आलाय बाबा कटाळून लेकरं नेऊन दवाखान्यातनं, बसा जरा करतो मी. आ मी जनावराकडे असती म्हणून करतो मी, असं करायचं. लिस्ता निस्ता टकुरा याप लावले. अजून मनानच बघा करड बी ब- दूध प्यायची सोडून दिले ती. आ या पुन्माच्या अंगात तर लय बारीक कळे. भाऊजी दूध सही करा, एकच दिवस मी दूध काढलं नाही तर म्हणली भाऊजी कशाला दूध पाजताया, आ, राहू द्या म्हशी दूध काढून विकून या म्हणून हे काय डेरीला लावलं आणि करडाचं बंद केलं. आता मला का विचार पडलाय की यांनी दूध का बर बंद केलं. आता दोन चार दिवस घालते कोकरं आणायचंय म्हणून दूध बंद केलंय. म्हणजे सवय लावायची करडासने. करड वराटे ती दिवस रात्र, झोप लागत नाही, ट्या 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 करते ती, तरी बी माणसं गपचिप पडते ती. या नुसती इडे ती, काय करायचं आणि काय नाही. कुकरी आणून का करायचे? पण मग तू आधीच म्हणते मला काम होईना, तोंडातून तुझा आवाज निघना. आ आणि नवऱ्याला अजून कशाला ग का हिलावती आज? आ कुकरी आणान ही आणान, मी करतीन ती करतीन, तुझ्याच्याने एवढे शरडाजन करडाजन मसराजन लेकरांचं होईना, घरातच गुंडाळती आणि तू कोकऱ्याचं कवा करायचीच काम? आ खबरदार, तुम्ही तर आणली का नाही कुकरी, बघा माझ्या एवढं वाईटच नाही, काय करतीन काय नाही, तुम्हाला बाजारात जाऊन देत नाही. कसं आहे ते बघा मग. उगाच टकुरा खाल्लंय माझं नुसतं ह्या माणसाने, लय येडापणा करते ती. ह्यासनी थोडी सकट अक्कल नाही. म्हणते ती हा कुकरी जाणायची कुकरी जाणायची, मोहर परपंच जातो, कोकरी मोहर परपंच जातो का, महागारी येतो का मोहर जातो? निश्चित टकुर पडलेली आहे ती माणसं, कशी आणते आणि कशी नेते ती मलाच बघायचं या. आ एवढा पैसा कुठनं आला तुमच्याकडं कुकरी आणायचो का?